मेडिकल किट परिपूर्ण मेडिकल किट हे प्रत्येक मतदान केंद्रावर देणार आहोत त्याच्यामध्ये तापीचा साठी पॅरासिटोमॉल असेल किंवा तो उन्हाळ्याच्या दिवस आहे त्याच्यात काय आपण देतो ते कुठले ओ आर देतो आणि असे अनेक जे मेडिकल म्हणजे आमच्या सिव्हिल सर्जनने आणि जी एस ओनी रिपॉंड केले आहे की घ्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मतदाराला लाईनमध्ये मतदान केंद्रावर आलेला मतदार आणि मतदान केंद्रामधील काम करणारा कर्मचारी यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही मेडिकलची गरज आहे ते मेडिकल आम्ही त्या मतदान केंद्रावर उपलब्ध करून ठेवणार प्रत्येक मतदान केंद्रावर अशी पीठ असणार आहे त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि एक रूम अशी आयडेंटिफाय केलेली आहे आणि तिथे जर एखाद्या मतांचे लोकेशनवर गर्दी असेल तर त्या गर्दीमधल्या लोकांना तिथं बसून आम्ही जे व्हॉलंटिअर नेमणार आहोत एन एस एसचे असतील एस सी सीचे असतील किंवा इतर जे काही व्हॉलेंटिअर असेल त्यांच्यामार्फत चार चार लोकांना जसं मंदिरात दर्शन होताना लॉट वाईज असं सोडलं जातं तसं सोडण्याचा प्रयत्न राहणार आहे की जेणेकरून लाईनमध्ये एकाच वेळेस लाईनमध्ये अशा मोठ्या प्रमाणात न थांब न थांबता उभा न राहता त्यांनी बसावं आणि तिथून त्याने जसं जसे चार पाच दहा जशा मध्ये त्या मतदान केंद्रावर असंबंधित मतदान केंद्रावर मत मतदान करण्यासाठी त्याला क्यूलेस कन्सेप्ट आहे त्याचबरोबर सक्षम मध्ये आहे याच्यामध्ये हँडिंग आपल्या दिव्यांगासाठी सक्षम आहे त्या सक्षम मध्ये जर मागणी केलेली असेल तर त्यांना अशा दिव्यांग मतदारांना आणण्याची आणि सोडण्याची व्यवस्थापन या इलेक्शन मशिनरी मार्फत केली जाणार आहे त्याचबरोबर अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका सेविकामार्फत तिथं पाळणाघर म्हणजे पाळणाघर म्हणजे अंगणवाडी सेविका एका रूममध्ये ठेवून तिथं पाळणाघर असेल किंवा एखादं एखादा मतदार लहान बाळ घेऊन मतदानासाठी आलं असेल आली असेल तेव्हा तो मतदान करेपर्यंत त्या बाळाला सांभाळण्यासाठी आमची तिथे अंगणवाडी सेविका असणार आहे आणि आपल्या माध्यमातून येथे पण माहिती जाणं मला गरजेचं वाटतं की आपण हंड्रेड पर्सेंट इ पीक दिलेले आहे जे मतदार यादीमध्ये नाव आहे त्यांच्या शंभर टक्के आपण फोटो आयडेंटिटी कार्ड फोटो इलेक्ट्रॉनिक काय ई पी कार्ड इलेक्ट्रॉनिक फोटो आयडेंटिटी कार्ड दिलेले आहे तरी त्याशिवाय निवडणूक आयोगाने काही पुरावे हे मतदान करण्यासाठी आवश्यक केलेले आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे ड्रायव्हिंग लायसन्स आहे पेन्शन डॉक्युमेंट विथ फोटोग्राफर आहे मनरेगाचं जॉब कार्ड आहे पॅन कार्ड आहे सर्व्हिस आयडेंटिटी कार्ड विथ द फोटोग्राफ इशूड बाय द एम्प्लॉई बाय द सेंट्रल अँड स्टेट गव्हर्नमेंट बी एस यू पब्लिक लिमिटेड कंपनीज आहेत म्हणजे आमच्या आय कार्ड आहे पासबुक विथ द फोटोग्राफ इशूड बाय द बँक अँड पोस्ट ऑफिस आहे स्मार्ट कार्ड इश्यूड बाय द आर बी आय अंडर एन पी आर आहे ऑफिशियल आयडेंटी कार्ड इशूड बाय एम पी एम एल आणि एम एल सी आहे आणि हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड इश्यूड अंडर द स्कीम ऑफ द मिनिस्ट्री ऑफ द लेबर आहे आणि इंडियन पासपोर्ट आहे आणि मिनी डिसेबिलिटी आय डी यू डी आय डी कार्ड इश्यूड बाय मेडिकल ऑफिसर सोशल जस्टिस अँड इम्पॉवरमेंट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे जे दिव्यांगांना जे यू डी आय डी कार्ड जे वाटप होतं अशा बारा खूप आहेत की ज्याच्या आधारे आपल्याला मतदान केंद्रावर मतदान करता येतं पीक आहे तर आहेच आहे जर एखाद्याकडे घरी राहिला असेल विसरला असेल किंवा त्याच्याकडे काही असेल तर त्याच्या व्यतिरिक्त सर्वांनी मॅक्झिमम लोकांनी इ पीक मार्फत मतदान करावं असं आव्हान मी जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कारण आपल्याकडे शंभर टक्के मत आपण स्वीपचा जो मतदान जनजागृतीचा कार्यक्रम आहे जो निवडणूक आयोगाचं सर्वात एक महत्त्वाचं टार्गेट आहे की जास्तीत जास्त मतदारांनी ह्या मतदानामध्ये त्या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सहभागी होऊन मतदान करावं आणि आपलं राष्ट्रीय कर्तृत्व पार पाडावं अशी जी अपेक्षा निवडणूक आयोगाची आहे त्या अनुषंगाने सगळ्याच ठिकाणी करू नॉर्थ द इंडिया त्याचे जिचं मतदान मत मतदान आहे तिथं हॅक्टिव्ह ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतो आहे आपण त्याच्यामध्ये अनेक सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये रॅली काढणे असतील मतनाट्य असतील वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन वेगवेगळे कार्यक्रम करणे असतील वेगवेगळ्या ऑडिओ व्हिडिओ क्लिपमार्फत आपण लोकांमध्ये जनजागृती करतोय आपण मागे आता बाईक रॅली काढली होती किंवा मॅरेथॉन घेतलं अशा अनेक गोष्टी घेतो आहे त्याचबरोबर आपण शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून संकल्प पत्र लिहून घेतलं आहे अजून ह्या व्यतिरिक्त देखील आपण वेगवेगळे कार्यक्रम आता खरा आता शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा मतदान शेवटचा म्हणजे फेज म्हणजे शेवट येतोय जसं जर मतदानाची तारीख जवळ येतो आहे तसंच ह्या ॲक्टिव्हिटी ह्या मोठ्या प्रमाणात करणार अपेक्षित आहे